चला आज बनवूया Malvani Fish curry. त्यासाठी सुरमई मासे पीसेसमध्ये कट करून स्वच्छ पाण्याने धुवून माशावरती एक चमचा मीठ लावून पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवलं. एका मिक्सर जारमध्ये कांदा खोवून घेतलेला ओला नारळ, लसूण, अर्ध्या तासासाठी भिजून घेतलेले धने आणि बॅडगी मिरची घातली. त्यामध्येच पाव चमचा हळद, पाव चमचा त्रिफळा पावडर घातली. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे वाटण बनवून घेतलं. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं. यामध्ये हलकासा ठेचून घेतलेला लसूण तांबूस रंगावरती परतून घेतला. बनवून घेतलेलं वाटण अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. यामध्ये गरम केलेलं पाणी घालून ही करी बनवून घेतली. कोकमचं आगळ घातलं, चवीकरता मीठ घातलं. थोड्या वेळासाठी हा कट शिजत ठेवला. मीठ लावून ठेवलेले मासे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि हे मासे या तयार कटामध्ये सोडून घेतले. झाकण ठेवून अगदी लो गॅसवरती थोड्या वेळासाठी ही करी शिजवून घेतली. त्यानंतर भन्नाट चवीची मालवणी सुरमई फिश करी बनवून तयार आहे. भातासोबत, भाकरीसोबत ही मालवणी सुरमई फिश करी सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा.